आपण आपल्यासोबत आहेत वाल्मिकी स- अ, संघाचे अध्यक्ष गणेश अंकुशराव अध्यक्ष, तर त्यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. ज्याप्रमाणे अ, ज्या दिवसापासून पुरातत्वाचं काम अ, मंदिर मंदिरा परिसरामध्ये चालू आहे, त्यानंतर काल जे काल जे घडलेलं आहे की काल पुरातन काळातील मूर्त्या, देवदेवतांच्या मूर्त्या वगैरे सापडलेल्या आहेत, तर त्याबद्दल त्यांनी दावा केला होता, त्या अगोदर दावा केला होता की अजूनही त्याच्या तळघरामध्ये अजूनही काही सापडू शकतं.
मंदिरात
त्या पद्धतीनं अजून आपण त्यांच्या बाबतीत जा जाणून घेऊया की नेमकं काय आ- त्यांनी दावा केला होता. नमस्कार.
नमस्कार. आम्ही ज्या दिवशी सुरुवात झाली कामाला त्या दिवसापासून आमचं बारीक लक्ष त्या कामावर पूर्ण होतं.
हम्म. हम्म.
तिथं पहिल्यांदा दोन दगडी रांजण हांड्यासारखे सापडले.
हम्म.
आम्ही त्याचा खुलासा मंदिर समितीने करावा म्हणून आम्ही त्यांना मागणी केली, पण अद्यापपर्यंत त्यांनी काय खुलासा केला नाही.
हम्म, हम्म.
आणि दुसरी आमची मागणी होती, तिथला एक जो कामगार होता कुलकर्णी, त्याचं अचानक यंग मुलाचं निधन झालं
हम्म. हम्म.
हम्म.
अटॅकनं. मग हे पण एक संशयास्पद आम्हाला वाटलं, त्याबद्दल पण आम्ही आवाज उठवला.
हम्म, हम्म. हम्म.
दुसरा विषय, जे मंदिरामध्ये अ, अ, मोडी लिपीत लिहिलेलं अक्षर आहेत, म्हणजे जुन्या अ, लिपीमध्ये सातशे आठशे नऊशे वर्षाखालचे जे शिलालेख जे आहेत त्या शिलालेखांचा अभ्यास झाला पाहिजे.
हम्म, हम्म. शिलालेख, शि- शिलालेख. हम्म.
त्याच्या एक आम्ही रिसर पुरातन विभागाला आम्ही निवेदन दिलं आणि त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं की इथं काय मूर्त्यांच्या खाली महादेवाच्या पिंडी पण आहेत आणि काही तळघरं असण्याची शक्यता आहे आणि ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे, कारण ह्या पंढरीचा इतिहास ही पूर्ण जगाला, महाराष्ट्राला समजला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म.
ह्यासाठी आम्ही निवेदन दिलं होतं आणि त्यांच्या मागं सारखा पाठपुरावा केला होता की इथं काय तर आहे, हुडकलं पाहिजे, तुम्ही मन लावून हुडका, अभ्यास करून हुडका आणि निश्चित तुम्हाला गावल.
हम्म.
त्या आमच्या मागणीला यश आलं आणि त्यांना तिथं सापडलं. आता आमची दुसरी मागणी अशी आहे, जी शिलालेख होते त्यांनी ती तोडल्यात, ठेवा जुना ऐतिहासिक ठेवा जतन करायला पाहिजे, त्यांनी फोडले
तोडफोड केले.
हम्म.
आणि बाराशे चौदाशे सोळाशे रुपयाचा एक दगड त्यांनी विकत आणला.
हम्म, हम्म.
म्हणजे जी दगडं जे आहेत, तुम्ही शूटिंग घ्या, एक बाराशे रुपयाचा चौदाशे रुपयाचा एक दगड आहे.
हम्म, हम्म.
मग चांगले दगड तोडून शिलालेख लिहिलेली तिथं चौदाशे पंधराशे रुपयाचा दगड टाकण्याचं काम म्हणजे का केलं, ही सगळं संशयास्पद वाटलं.
बर. हम्म. हम्म. का कारण आहे त्याचं?
आणि दुसरा विषय, ही जी कालचा विषय आहे, हा कालचा मूर्ती सापडलेला विषय आहे, त्या मंदिराच्या भोवतीनं मंदिरातच कमीत कमी सात ते आठ तळघर असणे
मूर्ती सापडलेला. तळघरात.
भुई भुयार आहे.
शक्यता आहे, भुयार भुयार आहेत.
हम्म.
कारण आम्हाला असं पण वाटतं की तिथं महादेवाची पिंड आणि आमचा नंदी तिथं लपवला गेलेला आहे, त्यामुळे ते एक चौकशी व्हावी.
हम्म, हम्म.
आणि विठ्ठल मंदिरासारखंच प्रति मंदिर त्या विठ्ठलाच्या खाली असण्याची दाट शक्यता आहे.
हम्म.
अनेक जुन्या जाणत्या म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांनी सांगितलेलं आहे की सेम टू सेम विठोबा मंदिर त्या जमिनीमध्ये तळघरामध्ये आहेत.
तळ जमिनीच्या खाली आहे घरामध्ये आहे.
आता त्या पुरातन खात्याच्या अधिकाऱ्यांनी कोणाच्या दबावाला बळी न पडता ह्याची सखोल चौकशी करून अभ्यास पूर्ण नाजूक काम आहे, आम्हाला माहिती आहे.
हम्म. हम्म.
आणि समजा तो इतिहास तर सापडला तरच खरं पंढरपूरचं महत्त्व समजणार आहे.
हम्म.
आणि आता आम्हाला समजतं की पुरातन खात्याच्या अधिकाऱ्यावर काय तर दबाव आहे.
आता जे तुम्ही जे दावा केला होता की ही मूर्ती सापडण्याच्या अगोदर खाली तळघरामध्ये तळघर आहे, मंदिराच्या खाली तळघर आहे, त्या तळघरामध्ये काही मूर्ती अवशेष, काही पुरातन काळातील खजिना सुद्धा सापडला असं सापडेल असं तुम्ही त्यांना आवाहन केलं होतं किंवा मागणी केली होती की तुम्ही तपासा. त्याप्रमाणे काल ते झालेलं पण आहे, पण मूर्त्याच फक्त सापडलेल्या आहेत. काही ते पुरातन काळातले काही नाणे वगैरे जे आहेत ते थोड्या प्रमाणात सापडले आहेत. अजून काय सापडू शकतील असं तुमचा अंदाज आहे का?
अजून सुद्धा म्हणजे त्यांना दबाव आहे, पुरातन खात्यावाल्याला दबाव आहे.
हम्म.
त्यांच्या मनासारखं काम इथले काय नेते आणि वरच्या लेवलवरनं काय तर दबाव चालू आहे, त्याच्यामुळे थोडा जरा त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं तर थोडा दबाव असा वाटतोय आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी खुल्या मनानंतर काम केलं तर निश्चितपणे मंदिरात सापड खजाना सापडेल, अनेक मूर्त्या सापडेल आणि कुठल्या देवावर कुणी अतिक्रमण केलंय हे पण समजेल.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ह्याची सखोल चौकशी व्हावी. आणि भुयार रात्री गावतंय ते दिवसा जाहीर करतात, त्याच्यामध्ये जे भुयार सापडल्या सापडल्या आतून काय काय निघलं ह्याचा सीसीटीव्ही फुटेज पण बघणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती नाणी कुठल्या शतकातली होती, कुठल्या चलनातली होती आणि चांदीची होती, सोन्याची होती का कुठल्या आयन धातूची होती, ह्याचा खुलासा मंदिर समितीने करणं गरजेचं आहे.
ज्याप्रमाणे तुळजापूर मंदिरामध्ये जे दागिने कॅम ऑन कॅमेरामध्ये काढले जातात व तिथं ते ठेवले जातात असं त्यांनी सिस्टीम म्हणजे त्यांनी वितळवले वितळवण्याचं काम केलेलं आहे.
वितळ वितळवले वितळून
त्या पद्धतीनं हे पुरातत्वाचं जे अधिकारी काम आहे तसं करत नाही असं तुम्हाला वाटतंय?
पण
आता सोनं वितळवण्याचं काम हे मंदिर समितीचं आहे.
हम्म. हम्म.
पूर्ण अधिकार पुरातत्व खात्याचा अधिकार काय फक्त काम नीट चाललंय का नाही त्यावर काय.
पण ते ऑन कॅमेरा चालत नाही असं
हा ऑन कॅमेरा काम चालू नाही. सगळे उत्तर भारतीय, बिहारी इकडचे तिकडचे कामगार आहेत, ते सगळे चपल्या बिपल्या घालून मध्ये आतमध्ये फिरतात, त्यांना काय देणं घे पावित्र्य कुठं ठेवलेलं नाही.
पावित्र्य ठेवलं नाही.
आणि ती चांगला दगड काढून दुसरा दगड बसवण्याची गरज नव्हती. ज्या माणसांनी देणग्या दिल्या, ज्या माणसांनी पंढरपूर बसवलं, ज्यांचं ही मंदिर आहे, मंदिराचं स्ट्रक्चर काय आहे, मंदिराचे डिझाईन काय आहे, मंदिर कधी बांधलं, हे सगळे शिलालेख, सगळा इतिहास त्या दगडांवर लिहिलेला आहे. आणि ती फरशी झाकल्यामुळे झाकला गेला होता. आता फरशी काढली, ह्याचा सखोल अभ्यास केला असता तर पुरातन विभागाला अजून बरंच काही गावू शकतं.
आजपर्यंत बऱ्याच वेळा तुम्हाला सांगतो, पुरातत्व खात्यानं सर्वेक्षण करून तिथं बऱ्याच सर्वेक्षण झाले आणि शेवटी निर्णयांती त्यांनी मंदिराचं पुनरुज्जीवन करण्याचं ठरवलं. आजपर्यंत तळघर सापडलं नाही, आत्ता तळघर कसं काय सापडले? ही भूमिका पुरातत्व खात्याचं संशयास्पद वाटत नाही का?
आता मी काल स्वतः त्या तळघरामध्ये गेलो होतो, माझ्याकडे फोटो पण आहेत. आणि असा हौदासारखा आहे ते, खाली दोन पायऱ्या आहेत त्या आणि देवळे आहेत. मला तर काय वाटतंय तिकडून सुद्धा वाट असण्याची शक्यता आहे. चुन्याचं बांध चुन्याचं बांधकाम आहे, फक्त इच्छाशक्ती पाहिजे, राजकीय इच्छाशक्ती पाहिजे आणि अधिकाऱ्यांना दबाव जर नाही दिला निश्चितच हे चांगले अधिकारी आहेत आत घुसून निश्चितच चांगलं काय तर बाहेर काढतील.
पाठीमागच्या बाजूला
आणि जी काय आज जे मूर्त्या आहेत आतल्या देवाच्या, त्या मूर्त्या बाहेर येतील, दर्शनाला मिळतील.
म्हणजे आत पंढरपूर विठ्ठल मंदिर हे पूर्ण सन म्हणजे संतांचं मांदियाळी असलेलं आहे आणि अनेक संत वगैरे तिथं येऊन त्यांनी प- तिथं पूजा अर्चा केलेलं आहे, पावित्र्य राखलेले आहे.
पवित्र
आणि त्यांनी ज्या ज्याप्रमाणे ज्या ज्या अ, देवदेवतांच्या आहेत मूर्त्या आहेत त्या पूर्णपणे निघाल्या नाहीत असं तुमचं म्हणणं आहे का? म्हणजे अजून मूर्त्या सापडू शकतात, पण कुठल्या कुठल्या देवतांच्या मूर्त्या असू शकतात असं तुमचं म्हणणं आहे?
अजून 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 फक्त पाच टक्के विषय बाहेर निघलाय, अजून पंच्याण्णव टक्के विषय बाकी आहे.
हम्म. हा, अजून आत बाकी आहे.
पूर्ण जर पंच्याण्णव टक्के तर बाहेर काढलं तर पूर्ण ह्या पंढरपूरचा इतिहास पूर्ण जगासमोर आल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
आणि जी काय वारकरी असतील, संघटना असतील, त्यांचा विषय काय आहे, फक्त दर्शनापुरता आहे.
हम्म.
मूळ जे पंढरपूरचे रहिवासी आहेत, कोळी, बडवे, उत्पात आणि काय इतर काय लोक आहेत, सेवाधारी,
सेवाधारी सेवाधारी
सेवाधारी
ह्या लोकांव्यतिरिक्त ही पंढरपूरच्या मंदिराचं कुणाला माहीत नाही.
सेवाधारी मंडळी सेवाधारी
कुणाला माहित.
प्रथम कोळ्या कोळी समाज इथं प्रथम मूळ भूमिपुत्र हा कोळी समाज आहे
हम्म.
पंढरपूरचा
आणि परत बडवे समाज आहे, उत्पात आणि सेवाधारी.
हम्म. अशा
से सेवा
सेवाधारी बरं, असे ह्या समाजाला विश्वासात घेऊन ह्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यासोबत बैठक करून तिथं काय हे सगळं ह्या लोकांनाच माहीत असणार ना.
असंख्य आहेत. हम्म.
ही कुठले वारकरी संघटनेचे पदाधिकारी किंवा कुठले संत, कुठले महात्मा, कुठले यांचा विषय काय असतो, दर्शन घेतलं आपण बाहेर बाहेर गेलो.
जाणून घ्यायला पाहिजे त्यांनी. निघाल, बाहेर निघाल.
पण जो समाज हजारो दोन हजार अडीच हजार वर्षापासून इथं वास्तव्य करतोय त्याला सगळ्या त्या मंदिराच्या खाचाखोचा माहीत असणार आहे.
आणि काल अजून एक अशी तुम्ही मागणी केली की हे काम पूर्ण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मंदिर चालू करू नये, नाही करू नये, हा अशी
हा हा
करुणा
तुम्ही मागणी केली. आणि उद्या तर दोन तारीख आहे, उद्या तर उद्यापासून मंदिर चालू करण्याचं त्यांचं मंदिर समिती चाललेलं आहे.
आम्ही असं का म्हणलं, आमचा कुठलाही ह्यात वाईट उद्देश नाही.
हम्म.
आता ह्या मंदिरामध्ये अशी तळघरं घावायला आहेत, उद्या लाखो भाविक येणार, अचानक एखादं तळघर त्या पायाखाली आलं
हम्म. हम्म. आलं,
खाली गेला भाविक,
किंवा भाविकाला नाही समजलं. आता एक तर त्यांनी पूर्ण त्याचं ती फिरवून ही पॉलिश मारून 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 ही केलेलं आहे सगळं.
दुर्घटना झाली.
मग अशा घटना होऊ नये म्हणून मी काय म्हणतोय, ह्याचं पूर्ण काम एकदाच करा, लोक बाहेरनं पाया पडतील, पूर्ण तळघर तळघर
हम्म. हम्म.
उघडी उघडी.
हुडका, त्यातला खजिना हुडका आणि ज्या मूर्त्या अडकल्यात बंदिस्त्यात हजार वर्षापासून त्यांना बाहेर काढा.
हुडका. हम्म. हम्म.
त्या मूर्त्या काढल्यावर तरी पंढरपूरच्या ह्या म्हणजे ह्या शहरामध्ये काय फरक पडेल का असं आम्हाला वाटतं.
पडेल का?
म्हणून आम्ही म्हणलो की पहिलं तुम्ही काम पूर्ण करा, मग मंदिर चालू करा.